सगळ्यांनी हाताच्या मुठी करा. अशी एकीची वज्रमूठ, आपल्याकडे सुद्धा वज्रमूठ आहे. ही ही वज्रमूठ म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांची ताकद आहे.
हातवर कर तुम्ही.
सगळ्यांनी घोषणा द्यायला तयार आहेत? आवाज दुमदुमला पाहिजे. आता आलेल्या आ- आता आलेल्या ताज्या बातमीनुसार पाचोड पासून ते बीड पर्यंत संपूर्ण हायवे जाम झालेला आहे. एक मराठा! एकदा साऊंड सिस्टीम साठी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! कोण म्हणतं देत नाही? कोण आलं रे, कोण आलं? महाराष्ट्राचा नाही, संपूर्ण हिंदुस्थानचा मराठ्यांचा वाघ, हिंदुस्थानचा वाघ म्हणायचं आहे जरांगे पाटलांना. कोण आलं रे, कोण आलं? हिंदुस्थानचा वाघ. कोण आलं रे, कोण आलं? एक मराठा! लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे! आरक्षण आमच्या हक्काचं! मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण! मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जोरदार मराठ्यांचा आवाज आहे. रणरागिणी माता भगिनींना विनंती आहे, वज्रमुठ करा. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? लढेंगे, जीतेंगे! एक मराठा! मी म्हणेल आवाज कुणाचा, तुम्ही म्हणायचं मर्द मराठ्यांचा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? मी म्हणेल चलो मुंबई, चलो मुंबई. तुम्ही म्हणायचं चलो मुंबई, चलो मुंबई. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई.
आताच आलेल्या बातमीनुसार आपला आवाज मुंबईपर्यंत गेलाय, पण आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. त्यासाठी मुंबईपर्यंत गेलाय, आता दिल्लीपर्यंत, त्यामुळे हिंदीतून घोषणा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. धन्यवाद भावांनो. एकच सूचना आहे, बीड पासून बीड पासून ते पाचोड पर्यंत प्रचंड मराठ्यांची रांग आहे जिकडे तिकडे मराठा आहे. त्यामुळे आपण एकमेकांना सहकार्य करायचं, मंडपमध्ये शांतता ठेवायची, माईकवरून ज्या सूचना दिल्या जातील त्या सूचनांचं पालन करायचं. आणि एकदा गोदा पट्ट्यातील ज्या बांधवांनी रात्रीला आलेल्या बांधवांची जेवणाची राहण्याची व्यवस्था केली त्यांच्यासाठी एकदा प्रचंड टाळ्या.
इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांनी जिथपर्यंत आवाज जातोय त्या सर्वांनी आपले दोन्ही हात वरती करायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जिथपर्यंत आवाज जातोय त्या सर्वांनी दोन्ही हात वरती करा. छत्रपती शिवाजी महाराज की.